नमस्कार मित्रांनो घरात ठेवलेले अकरा वस्तू आजच बाहेर काढा नकारात्मक शक्ती संपवून टाका मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नये अशा कपड्यात मृत व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात कुटुंबिक कलहा हा निर्माण होतात दोन देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती म्हणजे तुटलेल्या फुटलेल्या तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवणे यांनी देवदोष लागतो घरात अनेक समस्या निर्माण होतात एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवणे सुद्धा टाळवे नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहते पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात तीन देवी देवतांना वाहिलेले फुल नैवेद्य वा या गोष्टीचा बरेच दिवस प्लास्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात हे निर्मल्य पिढीस घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही अशा गोष्टींमुळे घरात कटकटी भांडणे वादविवाद होतात चार घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधले जाते हे लिंबू मिरची एक आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नयेत तिचे वेळेत विसर्जन करावे अन्यथा फायदाऐवजी तोटे होतात पाच दुनी कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये असे जन्ही कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते वर्ष संपतास घरी कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून जाणे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे सहा काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नयेत याने अनपेक्षित दुर्घटना भोगू शकतात सौभाग्याचे रूपांतर दुर् दुर्भाग्यात होते आजारपण पाठीशी लागते पैसा आणि धन या गोष्टीवर वाया जातो आठ काटेरी झाडांप्रमाणे ज्या झाडाचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजे पांढरा चीक निघतो असे झाड सुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नयेत नऊ तडा गेलेले किंवा फुटलेले आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो ही ऊर्जा चालू कामे बंद पडते प्रत्येक कामात अपयश येऊ लागते दहा बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ घरात पडून असेल तर चांगले चाललेले बेड वाईट वेळेत रूपांतरित होते सोबत अशी घड्याळ ताबडतोब दुरुस्त करून घ्यावेत दुरुस्त करणं शक्य नसेल तर घराबाहेर काढावीत खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे आवश्यक वस्तू पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटात ठेवाव्यात त्याने पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो पाकिट पैशांनी भरलेले राहते बारा पैशाचे कपाट म्हणजे तिजोरी देखील खराब झाली असेल तर बदलावी तिजोरीत पैसे शेजारी इतरांना आवश्यक वस्तू ठेवू नये पैसे दागदागिने बँक पासबुक चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावी तिजोरीत व्यवस्थित ठेवल्यावर तिजोरी विस्कळीतपणा असेल तर जास्त थेट प्रभाव लक्ष्मी वर पडल्याशिवाय राहत नाही तेरा घरात कोडीची जाळी होऊ देऊ नये अन्यथा घरातील व्यक्ती सतत या नात्या संकटामध्ये चित्र अकराळ विक्राळ प्राणी युद्ध प्रसंग रडणाऱ्या उदास स्त्रियांचे फोटो असे वातावरण असणारे चित्र नसावे घरात एक प्रकारचा तणाव राहतो पंधरा वापरात नसलेले फर्निचर इतर वस्तू वेळेस घराबाहेर काढा वगैरे वस्तू घरात राहिलेल्या वाढतो अधोगती वाढते प्रगतीत बंदी होते सोडा तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्प्या कप्प्यात कपाट बनवले असेल तर कपाटाला दरवाजे किंवा कास लावले नसतील तर या पुस्तकातील ऊर्जा घरात विखुरते आणि घरातला पैसा पाण्यासारखा वाया जातो घरात सततचे विवाद निर्माण होतात सतरा औषधे कीटकनाशके बाथरूम टॉयलेट स्वच्छ करणारे रसायने मच्छर दूर ठेवणारे कॉइल्स या सर्व वस्तू स्वयंपाक घर किचन मध्ये चुकूनही ठेवू नये शक्यतो या सर्व वस्तू घराच्या सुरक्षित ठिकाणी ठेवा मुलांचा हात पोचणार नाही अशा बंदिस्त जागी ठेवावेत माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ